आज आहे ना जरा हे काम मनावर घेतलं आणि टी टेबल वगैरे सगळं मी इथं साफ करण्याचा विचार केला. तर चला तर मग नमस्कार, स्वागत करते तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या एक्स्ट्राच्या कामामध्ये आहे ना मी छान असं टी टेबल वगैरे मला साफ करायचा आहे. तर त्याचे ड्रावर वगैरे असतात ना तर ते देखील मी इथे साफ करून घेते. आणि काय होतं वरती वरतून आहे ना मी नेहमी त्याला साफ करत असते, पण एक आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा त्याला असं व्यवस्थित त्याची आतमधून देखील त्याला साफ करायचं करावं लागतं. नाहीतर मग काय होतं ना त्याच्यावरती धूळ जमा होते आणि ते दिसायला तितकं चांगलं दिसत नाही. आणि अचानक जर आपल्या घरी कुणी असलं आणि आलं आणि आपण जर टी टेबल पुढे सरकवला तर नेमकंच वरती धूळ नसती पण खाली मात्र थोडीफार धूळ साचलेली असती आणि मग ते बघायला आपल्याला पण व्यवस्थित वाटत नाही. आणि इथे आहे ना छान असा टी टेबल माझा साफ करून झालेला आहे. आता त्याला व्यवस्थित ठेवून देते. आणि लगेचच मला काय करायचं होतं ना, आपण तर घरामध्ये जाळे वगैरे काढतो त्याच्यामुळे जाळे वगैरे काय जास्त दिसत नव्हते, पण ज्या या खिडक्या आहेत ना तर खिडक्याच्या बाजूला मला जराशी धूळ दिसत होती. तर ती म्हटलं एकदाची साफ करून घ्यावात, कारण खूप दिवसाचा मनामध्ये विचार चालू होता की एकदा ही अशा प्रकारे देखील मी साफसफाई करून घेईल. आणि जी खिडक्यांची वरची धूळ असते ना ती मला पहिले ती काढायची होती. आणि खूप दिवसापासून विचार करते पण ते काय होतच नव्हतं. जे वरचं काम असतं ना ते आपण करतो आणि जे छोटं असतं ना जला चला बाबा राहू द्या आता ते, तर ते तसंच माझ्याकडून राहून जात होतं. आणि पण आज हे काम मी छानपैकी मनावर घेऊन पार पाडलं आणि सोबतच वरतून धूळ काढली पण खाली धूळ मात्र पडली होती थोडीफार कचरा वगैरे. म्हटलं ब्रशनी नंतर साफ करते, अगोदर जे झाडूनीच आहे ना वरवरचा कचरा जरा काढून घ्यावात. आणि व्यवस्थित सोफा वगैरे मी इथं झटकून घेतला आणि छान म्हटलं नंतर ब्रशनी आहे ना सगळी जी बारीक कण वगैरे आहेत ना ते नंतर काढते. सगळ्यात अगोदर तर मग झाडूनीच थोडाफार कचरा होता ना तर तो झटकून घेतला. तसंच ठेवायला पण जरा आपल्यालाच बरं वाटत नाही, असं वाटतं जितकं होता होईल तितकं माझं काम हलकं झालं ना तर बरं होईल. आणि त्यानंतर आहे ना इकडच्या खिडकीमध्ये पण बघितलं तर इकडच्या खिडकीच्या ज्या आपल्या जाळ्या असतात ना तर ती जाळी एकदम धूळ झाली होती, मग ती पण मी झटकून घेतली. आणि सोबतच जे टी व्ही टी व्ही unit वगैरे असतं ना ते देखील मी इथं छान स्वच्छ करून घेतलं. आणि टी व्ही टी व्ही युनिटच्या वरती आहे ना मला एखाद दोन थोडे बारीक बारीक जाळे वगैरे दिसले तर ते पण मी काढून घेतले. आणि सोबतच आहे ना जे काही सोफ्यावर पडतंय इकडं तिकडं पडतंय ते देखील इथे साफ करण्याचा माझा प्रयत्न होता. आणि नंतर काय आहे ना मग मी पटकनी ड्रावर खोलला आणि ड्रावर पण म्हटलं आज लगेच आपण क्लीन करण्यासाठी घेऊयात. आणि एकदा एक काम आपण कुठलंही काम करायचं सुरुवातीला कंटाळा येतो, पण एकदा जर आपण कुठलं काम करायला घेतलं ना तर एकदम काम आपलं होतच राहतं. आपल्याला एक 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 गोष्टी अशा सुचत असतात आणि आपण त्या पटपट पटपट करत देखील असतो. तर माझंही आज तसंच झालं. मला फक्त आहे ना टी टेबल स्वच्छ करायचा होता आज, पण मग त्याच्यासोबतच आहे ना आपल्याला छान वाटायला लागतं साफसफाई करताना आणि आपल्यालाच हे करताना छान प्रसन्न वाटायला लागतं आणि आपण हळूहळू हळूहळू आहे ना या सगळ्या गोष्टी करायला लागतो. तर या ड्रावरमध्ये आहे ना कितीतरी दिवस झालं अशा बिल वगैरे पडलेले होतं, त्याचं अजिबात काहीच काम नव्हतं या ड्रावरमध्ये. अशा देखील वस्तू या ड्रावरमध्ये पडून होत्या. म्हटलं आता त्या पहिल्यांदी वेगळ्या करते, त्याच्यासाठी एक वेगळी पिशवी मी इथं घेतली आणि ज्या मला आपल्याला लागतात ना, मला लागतात त्या वस्तू मी एका जागेवर ठेवल्या आणि ज्या निकामी अजिबातच लागत नाही ना त्या डा लगेचच वेगळ्या करून घेतल्या. यामुळे काय झालं ना, जे जे ड्रावर आहे का त्यातला भरपूर सगळा पसारा आहे ना तो कमी होऊन गेला आणि मला देखील हे हे ड्रावर स्वच्छ झालेलं पाहून आहे ना खरंच खूप छान वाटलं. आणि पहा ना, आपण अशाच कितीतरी निकामी वस्तू विनाकारणच इकडे तिकडे ठेवत असतो आणि जागा उगीचच जात असते त्या गोष्टींसाठी. आणि इथं जो तुम्ही कपड्याचा ढीग बघताय ना, तर दोन दिवस झाले कपडे सुक वाळतच नव्हते. बाहेर जरी व धुवून वाळण्यासाठी घातले तर अजिबात सुकत नव्हते. पण काल परवा आहे म्हणजे आज काल आहे ना छान असं ऊन पडलं होतं, तर मी काय केलं, जे जेवढे सगळे कपडे आहेत ना तेवढे परत उन्हामध्ये वाळण्यासाठी घातले होते. आणि आज आहे ना छान असे कडक कपडे वाळलेले होते. घड्या काय मी केलेल्या नव्हत्या, म्हणून म्हटलं आता एवढ्या सगळ्या कपड्यांच्या घड्या आता मी एकदाच करून घेते आणि पटापट हे काम मी करत होते. आणि पावसामुळे कसं होतंय ना की कपडे नाही वाळले ना तर त्याची एक वेगळी चिडचिड होती घरामध्ये. आणि कपडे तर हे आपल्याला लागतच असतात, रेग्युलरचे कपडे असतात, मुलांचे असतात, तर हे सगळे कपडे आपल्याला लागतच असतात आणि ते जर एकदा वाळले ना तर मग त्याचं अजिबात टेन्शन राहत नाही. पण जर कपडे नाही वाळले ना तर खरंच त्या कपड्यांचं थोडंफार टेन्शन तर घरामध्ये असतंच. टेन्शन हे असतं का त्यांना वाळवायचं कुठं, परत पुन्हा खुर्च्यांवर टाका, फॅन खाली टाका. असं ऊन पडलं ना दोन तीन तास तरी तरी पण कपडे छान असे वाळून जातात. आणि इथं पहा माझा आनंद, कारण सगळे कपडे वाळलेले होते. घर वगैरे तर सगळं साफ केलेलं होतं, खिडक्या वगैरे पण साफ करून झालेल्या होत्या, टी टेबल वगैरे, ड्रावर वगैरे सगळं साफ केलं होतं. आणि सगळं काम झाल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं का ही ही जी बुक शेल्फ आहे ना तिला मी क्लीनच केलेलं नाहीये. मग मी काय केलं, परत म्हटलं आता हिला एकटीला नाही ठेवायचं, हे देखील आपण लगेचच इथं साफ करून घ्यायचं. आणि तिथं देखील अशा काही वस्तू होत्या की ज्या आपल्याला लागत पण नव्हत्या आणि ते मी साफ करून घेतलं. मुलांसाठी सकाळी नाश्त्यामध्ये मी बनवलेली होती साबुदाण्याची खिचडी आणि साबुदाण्याची खिचडी आहे ना मुलं खूप आवडीने खातात आणि त्यांना आवडती सुद्धा. आणि दुपारच्या जेवणासाठी ते जेव्हा स्कूलमधून येतील ना तर तेव्हा भूक लागती त्यांना, तर त्यांच्या जेवणासाठी आज मी सोपा असं खिचडी भात बनवत होते आणि मुलांना खिचडी भात आवडतो पण. आणि खिचडी भातामध्ये आहे ना छान असे बटाटे, फ्लावर, काक गाजर या सगळे टाकून मी छान असा खिचडी भात बनवला होता. आणि त्या खिचडी भासाल भाताला एवढा सुगंध होता की मुलांना बाहेरूनच कळलं होतं की आज मम्मीने जेवणासाठी आपल्याला काय बनवलेलं आहे. तर मी ते तुम्हाला पुढे दाखवतेच.
खिचडी भात बनवला ना? खरं खरं सांग, खरं खरं सांग, मला लगेच कळलं.
<laughs> कसं काय कळलं? त्यांनी आवडीने खिचडी भात वगैरे खाल्ला आणि मग माझं काम शिल्लक राहिलेलं होतं, गव्हाचं पीठ संपलेलं होतं, तर तेच मी इथे दळण करण्यासाठी घेतलं. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईबर करा. धन्यवाद.